श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षात काय करावं आणि काय करू नये. असं म्हणतात की जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते. असं केल्याने पूर्वजांना मोक्ष प्राप्ती मिळते. हिंदू धर्मात पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. गणेशोत्सवानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवसापासून म्हणजे सतरा डिसेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. या पंधरा दिवसांच्या कालावधीत आपल्याला पूर्वजांची, आपल्या पितरांची पूजा करायची आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात की जी व्यक्ती श्राद्धाचं कार्य करते तर त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृपक्षात असं म्हटलं जातं की पूर्वज हे पृथ्वी लोकात येतात आणि सर्व पितृ अमावस्यापर्यंत राहतात. या दिवसात आपल्या पूर्वजांना नाराज करू नये असे म्हटले जाते. या दिवसात पितरांचे श्राद्ध आणि तर्पण श्रद्धेने करायला हवे, त्यामुळे pitrudosh दूर होतो, तसेच पितरांचा आशीर्वाद राहतो. पितृपक्षाच्या काळात कोणत्याही प्राण्याला मारू नये, त्यांच्यासाठी जेवणाची सोय करावी. तर या पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी करणं शुभ मानतात ते पाहूया. नंबर एक, पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं फार शुभ मानलं जातं. नंबर दोन, श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं लाभदायक मानलं जातं. तीन, असं म्हणतात की या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं शुभ आहे. नंबर चार, मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत pitrudosh होतो त्यांना या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं. नंबर पाच, पितृपक्षाच्या काळात कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. नंबर सहा, या काळामध्ये विवाह, पूजा तसेच कोणतंही शुभ कार्य करण्यास मनाई केली जाते. सात, मान्यतेनुसार या कालावधीत कपडे आणि बूट खरेदी करू नयेत. आठ, असं म्हणतात की या पितृपंधरावड्यामध्ये केस कापणं, नख कापणं यासारखी कामे करू नयेत. नऊ, नवीन वस्त्र, सोनं, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. दहा, पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं वर्जित मानलं जातं. मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. तर पितृपक्षात जर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर पुढची कार्य निर्विघ्नपणे पार पडतील, तसेच पितरांनाही शांती मिळते असे म्हटले जाते. याशिवाय तुम्ही कोणत्याही झाडांची फांदी तोडू नये. पितृपक्षाच्या पंधरावड्यामध्ये आपल्याला पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांना मोक्ष प्राप्त व्हावं यासाठी तर्पण करणं, दानधर्म करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
मग ते तुम्ही कोणत्याही प्रकारचं दान करू शकता. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान, पैशाचं दान, यथाशक्ती तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही गरिबाला दान करा. तसेच तुम्ही मंदिरामध्येही दान करू शकता. ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी असेल त्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी दिवा लावायचा असतो. त्यासाठी घरामध्ये ज्या ठिकाणी माठ असतो त्या माठाच्या शेजारी आपल्याला एक दिवा लावायचा असतो. तो दिवा दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये रोज आपल्याला आपल्या घराच्या छतावरती शिजवले भात दही घालून ठेवायचा आहे आणि तो घराबाहेर कावळ्यासाठी खायला ठेवायचा आहे. पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही चुकूनही तुमचे नवीन कोणतेही कार्य, व्यवसाय याची सुरुवात करू नका. पितृपक्षामधील सर्वात महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे रोज आपण आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पूर्वजांचं स्मरण म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांचं जर तुम्हाला नाव येत असेल तर त्यांचं नाव घेऊन तुम्हाला एक तांब्याभर पाणी दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. तसेच पितृपक्षामध्ये पितृस्तोत्राचे पठण करू शकता. भगवद्गीतेतील तुम्ही सातवा अध्याय सुद्धा पठण करू शकता. त्यामुळे आपले pitrudosh लवकर संपण्यास मदत होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण आपल्याला ठेवण्यास मदत होते. तर अशा प्रकारे काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही पितृपंधरवड्यामध्ये केल्या तर तुमच्या घरामध्ये होणारे वादविवाद, चिडचिड, मुलांचा हट्टीपणा किंवा घरातील एखादं कार्य थांबलं असेल किंवा त्यामध्ये अडचणी येत असतील तर त्यातून तुमची मुक्तता होईल. तुमच्या घरामध्ये शांतता, सुखसमाधान लाभेल. ह्या गोष्टी केल्याने तुम्हाला आंतरिक समाधान तर नक्की लाभेल, पण त्याचबरोबर तुमच्या समस्या मग पैशासंबंधी असू देत किंवा इतर ज्या समस्यांना तुम्ही तोंड देत आहात त्यांची तीव्रता नक्कीच कमी होईल. कारण आपण जर आपल्या पूर्वजांचं स्मरण ठेवलं, त्यांच्यासाठीही आपण पितृपंधरवड्यात असू दे किंवा अमावस्या पौर्णिमेला जर त्यांच्यासाठी काही गोष्टी केल्या, एखादा दिवा लावला किंवा त्यांचे स्मरण म्हणून घरावरती छतावरती जर दही भात ठेवला तर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. आपल्या पूर्वजांची आठवण ठेवल्याने त्यांचा आपल्याला आशीर्वादही लाभतो आणि आपलं घर सुखी होतं. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण देवदेवतांचे स्मरण करतो तसेच पितरांचेही तुम्ही स्मरण करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.